या इकडे अष्टमीच्या होमाला जवळजवळ चार हजार माणसांना महाप्रसाद वाटला जातो. आज हा शिवशक्ती मित्र मंडळ हे शक्तिपीठ बनलेलं आहे, कारण अनेक भाविक आपली या इथे मनोकामना देवी आपली गाराणी देवीच्या पुढे मांडतात, नवस मांडतात आणि नवस फेडण्यासाठी या इथे येतात.
किती वर्षापासून या मंडळात कार्यरत आहे?
जेव्हा जेव्हा स्थापना झाली त्यापासून ते आजपर्यंत आहे, तेहतीस वर्ष झाली. आम्ही जे काय करतो एकदम स्वच्छता वगैरे सगळं, येणाऱ्या भाविकांचं पण असं छान स्वागत करतो. कोरोना काळ होता तेव्हा दोन वर्ष आम्ही सगळ्यांचे सत्कार केले, डॉक्टर, नर्स, लाईटवाले सगळ्यांचे आम्ही सत्कार केले.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे उमरगोठण या ठिकाणी. नवरात्री सुरू आहे. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या तेहतीस वर्षापासून या ठिकाणी आंबे मातेच्या मूर्तीची स्थापना केली जाते, मनोभावे त्याची पूजा केली जाते, गरबा नृत्य या ठिकाणी केलं जातं. जाणून घेऊया याच्या मागचा नेमका काय कारण आहे आणि कशी ही जी परंपरा आहे ती या ठिकाणच्या नागरिकांनी सुरू ठेवलेली आहे. या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काका, तुमचं नाव सांगा.
मी विलास बाळकृष्ण काळे, शिवशक्ती मित्र मंडळ अध्यक्ष.
शिवशक्ती मित्रमंडळाची स्थापना कशी झाली?
ही तेहतीस वर्षापूर्वी आम्ही या सोसायटीतलेच काही मेंबर्स एकत्र आलो आणि या इथे आम्ही म पहिले फोटो ठेवला आणि हा नवरात्र उत्सव सुरू केलेला आहे आणि आस्ते आस्ते याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आज वसई तालुक्यामध्ये हा प्रतिष्ठेचा नवरात्र उत्सव मंडळ आहे आणि ह्या नवरात्र उत्सव मंडळामध्ये खास महिला मंचासाठी आम्ही खूप मेहनत घेतो. सर्व महिला मंडळी वगैरे या इथे येणारा प्रत्येक भाविकाला प्रसाद मिळाला पाहिजे, येणाऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू प्रसाद देणं हे सर्व अगदी काटेकोरपणे पाळलं जाते. या इकडे अष्टमीच्या होमाला जवळजवळ चार हजार माणसांना महाप्रसाद वाटला जातो. आज हा शिवशक्ती मित्र मंडळ हे शक्तिपीठ बनलेलं आहे, कारण अनेक भाविक आपली या इथे मनोकामना देवी आपली गाराणी देवीच्या पुढे मांडतात, नवस मांडतात आणि नवस फेडण्यासाठी या इथे येतात. सुरुवातीला एक दोन साड्या जर आल्या तर आल्या, आता इकडे ऐंशी नव्वद शंभर पर्यंत साड्या येतात. प्रत्येक भगिनी या इकडे आपली मनोकामना पूर्ण झाली म्हणून देवीला साडी अर्पण करते. आज शिवशक्ती मित्र मंडळाचं हे नवरात्र उत्सव हा एक शक्तिपीठ बनलेला आहे.
आपण जर पाहिलं तर प्रत्येक मंडळाचा जो नाव असतो त्याच्या मागे काहीतरी इतिहास असतो. मग शिवशक्ती हे नाव देण्यामागचं काय कारण होतं?
शिवशक्ती म्हणजे शेवटी हे दुर्गा हे रूप शिवाचंच आहे, शिवाची पत्नी दुर्गा आणि तिचं सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत या तरुण कार्यकर्त्यांनी हे नाव ठरवलेलं आहे. म्हणजे कोणी याच्यामध्ये आपण बळजबरीने ठरवलेलं आहे वगैरे अशातला काही भाग नाही आहे. प्रत्येक उत्साहाने प्रत्येकाने आपल्या शिवशक्ती मित्र मंडळ नाव या इकडे जे जाहीर झालं त्याला जाहीरपणे सगळ्यांनी पाठिंबा दिला. शिव आणि शक्ती या दोघांचा हा मिलाप आहे आणि त्यामुळेच या इथे दरवर्षी अतिशय भरगच्च असे कार्यक्रम. आमच्याकडे गरब्याला जास्ती महत्त्व नाहीये. आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाला नवीन नवीन जे आपल्या कलाकार मंडळी आहेत त्यांना उत्तेजन देण्यासाठी आम्ही या इकडे व्यासपीठ मुफ्तमध्ये व्यासपीठ तयार करून देतो.
ज्येष्ठ म्हणजे श्रेष्ठ, तुम्ही ज्येष्ठ आहात.
बरोबर.
काय फरक आहे त्यावेळेच्या नवरात्रीमध्ये आणि काय फरक आहे आताच्या नवरात्रीमध्ये? आता जर
फार फार फरक फार फरक पडलाय. ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळी फक्त एक दोन हजार रुपयामध्ये तो नवरात्रोत्सव साजरा झालेला.
याच्यामध्ये कुठेतरी संस्कृती हरवलेली दिसते का?
नाही नाही, या इथे आम्ही संस्कृती जपण्याचाच खास प्रयत्न केलेला आहे.
आता आता आताच्या
इतर ठिकाणी इतर ठिकाणी काय आहे याच्याबद्दल आम्ही जास्त काही बोलू शकत नाही.
नाही, पण तुम्ही एक ज्येष्ठ आहात म्हणून मी तुम्हाला विचारतो, कुठेतरी संस्कृती
पण मी आम्हा सर्व ठिकाणी या वसई तालुक्यामध्ये सर्व मंडळांना मी भेट दिलेली आहे. आम्ही सर्व मंडळी कार्यकर्ते घेऊन आम्ही ठिकठिकाणी जातो, बघतो आणि अनेक ठिकाणी आम्हाला वाटते की हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे आणि नेमकं ते आम्ही या इकडे होण्याचं टाळवतो. त्याच्यामुळे हा दर्जेदार सांस्कृतिक ठेवा जपणारा कार्यक्रम
म्हणजे जी एकता आहे ती तुम्ही जपून ठेवलेली.
जरूर जरूर. आणि शिवशक्ती मित्र मंडळाचे आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की तिसऱ्या पिढीतले कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत. सामाजिक कार्य करायचं आहे तर कार्यकर्ते पहिले पाहिजेत. आमची पहिली पिढी होती, त्याच्यानंतर आमची मुलं आली, आता आमच्या मुलांची मुलं सुद्धा या कार्यक्रमामध्ये भाग घेत आहेत, अगदी उत्साहाने भाग घेत आहेत. आणि हा सर्व देखावा जो उभा केला जातोय, सर्व इंजिनियर आम्हीच आहोत, देखाव्याची कल्पना वगैरे सर्व आमचीच असते. त्याच्यामुळे अतिशय कमी पैशामध्ये हा देखावा उभा केला जातो. कोणाला जर सांगितलं की हा अमुक रुपयामध्ये देखावा तयार झालेला आहे तो कोणी विश्वास ठेवत नाही. परंतु हा कमी पैशामध्ये होण्याचं कारण हेच की आम्ही सर्व शिवशक्ती मित्र मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपलं तन मन धन अर्पण करून या इथे हे हा महाल उभा केलेला आहे. दरवर्षी जे काही या इकडे देखावा उभा केला जातो हा तन मन धनाने उभा केला जातो आणि त्याच्यामुळे अत्यंत कमी पैशामध्ये सर्वोत्कृष्ट देखावा आम्ही देतो. या इथे वसई तालुक्यातले अनेक मंडळी इकडे येत आहेत, अनेक नवरात्रोत्सवाचे पदाधिकारी येत आहेत आणि ज्यावेळी इकडे विचार करताय की तुम्हाला किती खर्च आला तर आम्ही ज्यावेळी त्यांना आकडा सांगतो तेव्हा तेव्हा त्यांचा विश्वास बसत नाही. पण त्याच्या पाठीमागचं कारणच हे आहे की आम्ही बाहेरचे कारागीर मागवत नाही, आम्ही स्वतःच कारागीर आहोत आणि आम्ही आमच्या कारागिरीने आमच्या कल्पकतेने हा संपूर्णपणे देखावा उभा करतो. त्याच्यामुळे कमीत कमी पैशामध्ये हा देखावा पूर्णपणे उभा होतो. आणि आम्ही या इकडे प्रत्यक्ष अ, प्रत्येक भाविकांनी इकडे दिलेला एक एक रुपया सत्कारणी लागेल याची आम्ही खास काळजी घेतो.
नवरात्री म्हटलं तर नवशक्तीची पूजा. आपल्या देशामध्ये महिलांना एक विशिष्ट दर्जा दिलेला आहे. ज्या ठिकाणी महिला असतात त्या ठिकाणी स्वच्छता नांदते, त्या ठिकाणी लक्ष्मी देखील नांदते. जाणून घेऊया महिला कशा प्रकारे या मंडळामध्ये काम करतात. काकी, तुमचं नाव सांगा.
प्रेमा भरत पाटील.
तुम्ही किती वर्षापासून या मंडळात कार्यरत आहात?
जेव्हा जेव्हा स्थापना झाली त्यापासून ते आजपर्यंत आहे, तेहतीस वर्ष झाली. आम्ही जे काय करतो एकदम स्वच्छता वगैरे सगळं, येणाऱ्या भाविकांचं पण असं छान स्वागत करतो आम्ही. आणि दुसरं म्हणजे असं तुम्हाला सांगायचं झालं तर जेव्हा कोरोना काळ होता तेव्हा दोन वर्ष आम्ही सगळ्यांचे सत्कार केले. डॉक्टर, नर्स, लाईटवाले सगळ्यांचे आम्ही सत्कार केले, कारण तेव्हा खूप हे होतं डेंजर, म्हणून आम्ही साधाच केला, पण ते आम्ही केलं सगळ्यांचं, कारण त्यांचं कौतुक हे महत्वाचं होतं ना. त्यांनी स्वतःच्या जीवावर उधळून आपली सेवा केली, त्यामुळे आम्ही त्यांचं पण स्वागत केलं, त्यांचा सत्कार.
काकी, काय फरक वाटतो आताच्या नवरात्रीत आणि पहिल्याच्या नवरात्रीत? पहिला आपण जर पाहिलं तर महिला कुठेतरी जिम्मा खेळायच्या, फुगडी खेळायच्या, त्या गोष्टी आता कुठेतरी संस्कृती हरव हरवत चाललेली आहे. असं असताना काय संदेश द्याल तुम्ही एक महिला म्हणून?
नाही नाही, आमच्याकडे अजून ती हरवलेली नाहीये. आम्ही अ, फुगड्या खेळतो, गरबा खेळतो, नंतर अ, आम्ही झिम्मा फुगडी सगळं खेळतो आम्ही.
मग ज्या वेळेला अ, विसर्जनाची मिरवणूक असते त्यावेळेला काय काय कार्यक्रम असतात तुमच्याकडे?
त्यावेळेला आमची मिरवणूक निघते तेव्हा आम्ही असं डॅन्स वगैरे नाचत वगैरे जातो मस्त.
म्हणजे नाचत गाजत तो कार्यक्रम तुम्ही पार.
हो, वाजत गाजत, हो हो, छान छान. इथून जे लागलं ते आम्ही विसर्जनाचं तळ आहे तिथपर्यंत सगळ्या लेडीज, मुलं आमची, अ, हे जेंट्स लोक सगळे एकदम मस्त.
धन्यवाद. तर हे मंडळ गेल्या तेहतीस वर्षापासून कार्यरत आहे. असं असताना कुठे ना कुठेतरी संस्कृती जपून नवरात्र उत्सव कसा साजरा केला जातो तो यांच्याकडनं शिकण्यासारखा आहे. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar पालघर जिल्ह्यातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra News, Vasai Virar.